क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कोल्हापूर यांच्या वतीनं झालेल्या जिल्हास्तरीय डॉजबॉल स्पर्धेमध्ये अब्दुललाट गुरुकुल शिक्षण समूहाच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवले. कोल्हापूर येथे घेण्यात आलेल्या या स्पर्धेमध्ये गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलच्या 17 वर्षाखालील वयोगटातील विद्यार्थिनींनी प्रथम क्रमांक मिळवला आहे. तसेच 19 वर्षाखालील विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्याचबरोबर गुरुकुल विद्यालयातील 17 वर्षाखालील वयोगटातील विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. 17 वर्षाखालील वयोगटातील विद्यार्थिनींनी द्वितीय क्रमांक पटकावला. तसेच 19 वर्षाखालील वयोगटातील विद्यार्थिनींनी तृतीय क्रमांक पटकावला. यातील प्रथम क्रमांक आलेल्या विभागात विद्यार्थ्यांची सातारा इथं होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. सततचा सराव, जिद्द, भरपूर आत्मविश्वास यामुळेच त्यांना हे यश प्राप्त करता आले. या सर्वच विद्यार्थी विद्यार्थिनींना त्यांचे प्रशिक्षक सुनील चव्हाण, अमित बरगाले सर, तसेच संस्थेचे चेअरमन गणेश नायकोडे सर, संस्थेच्या व्हाईस चेअरमन नविता नायकोडे मॅडम, तसेच दोन्ही प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ बालिका पाटील व सौ रेवती मगदूम मॅडम उपमुख्याध्यापिका यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. या सर्वच विद्यार्थ्यांवर पालकांकडून व गुरुकुल परिवाराकडून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.